पुण्यातील कल्याणी नगर येथे 19 मे रोजी झालेल्या अपघातावरून मोठा वादंग निर्माण झालाय. अल्पवयीन मुलगा, वडील आणि आजोबांसह डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. त्यासोबतच बार मालक, बारटेंडर यांना देखील अटक करण्यात आली आहे. तर 2 पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. हे प्रकरण आता इथपर्यंतच थांबलेलं नाही, तर या अपघातानंतर अनधिकृत पब आणि बारचा मुद्दाही ऐरणीवर आलाय. या घटनेनंतर पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबईतील पोलिसांनी अनधिकृत हॉटेल पबवर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. तर पाहूयात कोणत्या शहरात पोलिसांनी किती पब आणि हॉटेलवर कारवाई केली आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील अपघातापूर्वी प्रसिद्ध बिल्डर विशाल अगरवाल यांचा अल्पवयीन मुलगा पबमध्ये मद्यप्राशन करत होता. त्यामुळे पब मालकावर कारवाई करण्यात आली. परंतु असाच अवैध कारभार इतरही सुरू आहे का याचा शोध पोलिसांनी घेतला. त्यानुसार पोलिसांनी पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबईत कारवाई केली. त्यावेळी पुण्यातील 40हून अधिक पब आणि बारवर कारवाई करण्यात आली. पुण्यातील या कारवाईनंतर मुंबईतीलही पब आणि बारवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुंबई महापालिका, राज्य उत्पादन शुल्क आणि मुंबई पोलिसांनी संयुक्तरित्या शहरातील बार आणि पबची झाडाझडती सुरू केली. शनिवार, रविवार आणि सोमवार असे 3 दिवस झाडाझडती करत पोलिसांनी 131 ठिकाणी धाडी टाकून 43 बारवर कारवाई केली. या विशेष मोहिमेत रात्री उशिरापर्यंत दारू विक्री करणाऱ्या 10 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच नियमांचं उल्लंघन करणाऱ्या बारवर कडक कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे या छापेमारीत मुंबईतील पवई परिसरात एका बार आणि पबवर पोलिसांनी छापेमारी केली असता चौकशीत एका अल्पवयीन मुलाला मद्य दिल्याप्रकरणी बारच्या मॅनेजर आणि वेटरवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांवर बाल न्याय कायदा 2015च्या कलम 77 अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. तर बुधवार आणि गुरुवारच्या रात्री नवी मुंबई महानगरपालिका पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाने संयुक्तपणे कारवाई करत वाशी, तुर्भे, नेरूळ, सीबीडी येथील 10 डान्स बार, 5 पब, लिकर बार आणि अनधिकृत धाब्यांवर कारवाई केली आहे. त्यात चुकीच्या पद्धतीने बांधकाम करणे, परवानगीपेक्षा मोठा बोर्ड लावणे, वेळेचे बंधन न पाळता डान्स बार सुरू ठेवणे आदी कारणास्तव ही कारवाई करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील 11 हॉटेल आणि बारचे परवाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने निलंबित केले आहेत. अल्पवयीन मुलांना मद्य देणे, रात्री उशिरापर्यंत बार सुरू असणे अशा विविध कारणांमुळे हे परवाने निलंबित करण्यात आल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाने दिली आहे. दरम्यान अनेक परिसरात मोठमोठ्याने धिंगाणा सुरू असतो. हाच धिंगाणा थांबवण्यासाठी आणि पुण्यात घडलेल्या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पोलिसांकडून मोठी खबरदारी घेतली जाते. तुमचं या संदर्भातील मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.